सुरुवातीलाच राजकीय बातम्या बघूया. नागरिकत्व कायद्यामुळे देशाची सामाजिक आणि आर्थिक घडी विस्कळीत होईल अशी भीती राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी व्यक्त केली आहे. देशामधल्या आर्थिक स्थितीवरून लक्ष हटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत असाही आरोप त्यांनी केला. फडणवीस सरकारच्या काळात 65,000 कोटींच्या खर्चाच्या अनियमिततेचा ठपका कॅगनं ठेवला आणि यामुळे कॅगच्या अहवालाला समोर ठेवत महाविकास आघाडी सरकारनं फडणवीस सरकारची चौकशी करावी अशी मागणीही पवारांनी केली आहे. पुण्यामधल्या एल्गार परिषदेनंतर पुणे पोलिसांनी जी धरपकड केली त्याबद्दल त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. पुणे पोलिसांची भूमिका आक्षेपार्ह आहे. पुणे पोलीस आयुक्त सूडबुद्धीनं वागतायत असंही Sharad Pawar म्हणाले.
बाहेरून आलेल्या लोकांच्यासाठीच ही जर चिंता होती, मग ह्या तीन देशावरच लक्ष केंद्रित का केलं आणि अन्य देशाचा विचार का केला नाही? याचा अर्थ स्वच्छ आहे की धार्मिक आणि सामाजिक ऐक्याला धक्का देण्याच्या संबंधीचं काम या ठिकाणी केलं जातं आहे. कदाचित राज्यकर्त्यांना त्याची प्रतिक्रिया होईल किंवा व्हावी अशी अपेक्षा असण्याची शक्यता आहे की जेणेकरून देशाची अर्थव्यवस्था संकटामध्ये आहे त्याच्यापासून लक्ष दुसरीकडे केंद्रित करण्याच्या बद्दलची काळजी घेतली जाते. पुण्याचे पोलीस आयुक्त आणि त्यांचे काही सहकारी त्यांनी या बाबतीत सातत्याने जे काम केलेले दिसते ते एक प्रकारचं सूडभावनेनं सत्तेचा गैरवापर करून हे केलेलं आहे आणि म्हणून याच्यावर SIT नेमलीच पाहिजे या प्रकारचा आग्रह मुख्यमंत्र्यांच्याकडे आम्हा लोकांच्याकडून केला जाणार आहे. आणि या 5 वर्षाच्या भाजपच्या राज्यामध्ये कॅगचा काल जो रिपोर्ट आलेला आहे तो अत्यंत गंभीर आहे. 2018पर्यंत 66,000 कोटीच्या खर्चाच्या संबंधीचा मेळ किंवा जो हिशोब द्यावा लागतो तो त्या ठिकाणी प्राप्त झाला नाही, त्याची चौकशी करण्याच्या बद्दलची गरज आहे. आणि म्हणून राज्य सरकार आत्ता जे आहे त्यांना माझी विनंती राहील की तुम्ही या संबंधीचा जाणकार असलेल्या अशा लोकांची एक कमिटी कॉन्स्टिट्यूट करावी. असं मी संजय राऊतांचं स्टेटमेंट वाचतो, मला वाटतं पक्षाचा प्रमुख मी आहे, त्यामुळे कोण येणार आहे आणि कोणाला कोणाला ते कुठली खाती जाणार आहेत माझा समज असा याद्या माझ्याकडे आहेत, माझ्या फायलीमध्ये आहेत. तर माझ्या फायलीमध्ये संजय राऊत आमचे मित्र आहेत आणि अलीकडचे आमचे हितचिंतकही झाले. त्याच्यामध्ये सरकार येऊन एक 15 दिवस झाले नाही तर लगेच एकदम निष्कर्ष काढायला पोहोचले. मला कौतुक होतं त्यांचं की फारच उद्याचं त्यांना समजतं असं दिसतं. अहो, त्याला काही वेळ तरी दिला पाहिजे कुठल्याही गव्हर्नमेंटला.
निष्पृह अशा प्रकारच्या लोकांची किंवा अधिकाऱ्यांची किंवा निवृत्त अधिकाऱ्यांची किंवा निवृत्त जजेसची किंवा सिटिंग जजेसची एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम नेमावी. आणि हा जो एल्गार परिषदेमध्ये तीव्र मतं मांडली एखाद्या अन्यायाच्या विरुद्ध म्हणून त्यांच्या देशद्रोहाच्या सारखे खटले भरून त्यांना वर्षां महिन्यान महिने तुरुंगामध्ये डांबायचं, ही गोष्ट मूलभूत स्वातंत्र्यावर गदा आणणारी आहे. आणि या गोष्टी आपण करू शकतो आणि सरकार बघ्याची भूमिका घेतं. एकदा पोलीस यंत्रणेला वाटलं तर पोलीस यंत्रणा सुद्धा आपल्या अधिकाराचा कुठल्याही पातळीवर गैरवापर करून लहान घटकांच्या, उपेक्षित घटकांच्या, अन्यायाच्या विरुद्ध उभ्या राहणाऱ्या वेगवेगळ्या संघटनेमध्ये काम करणाऱ्या लोकांचा सबंध त्यांचा आवाज बंद करण्याच्या संबंधीचा प्रयत्न. आणि विशेषतः पुण्याचे पोलीस आयुक्त आणि त्यांचे काही सहकारी त्यांनी या बाबतीत सातत्याने जे काम केलेले दिसते ते एक प्रकारचं सूड भावनेनं सत्तेचा गैरवापर करून हे केलेलं आहे. आणि म्हणून याच्यावर SIT नेमलीच पाहिजे या प्रकारचा आग्रह मुख्यमंत्र्यांच्याकडे आम्हा लोकांच्याकडून केला जाणार आहे.
Sharad Pawar वेगवेगळ्या मुद्द्यांवर बोलले. इकडे राज ठाकरेंनी सुद्धा पुण्यामध्ये केंद्र सरकारवर हल्ला चढवलाय. देशातल्या आर्थिक मंदीवरून लक्ष हटवण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी नागरिकत्व कायद्याची खेळी खेळली असा सनसनाटी आरोप मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी केला. तसंच 125 कोटी लोकसंख्या असलेल्या भारताला आणखी लोकांची गरज काय, सगळ्या निराधारांना आश्रय द्यायला भारत म्हणजे काही धर्मशाळा आहे का, अशा शब्दात राज ठाकरेंनी नागरिकत्व कायद्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. राज्यातल्या महाविकास आघाडीवरही त्यांनी टीकेची झोड उठवली. भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी जनतेच्या मताचा अनादर केलाय असंही ते म्हणाले.
सर्वप्रथम मी आज कधी नव्हे ते अमित शहा यांचं मी अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी अशी काही खेळी खेळली आज की संपूर्ण देशामध्ये जी आर्थिक मंदी आहे त्या आर्थिक मंदीवरून लोकांचं लक्ष दुसऱ्या ठिकाणी वळवण्याचं यशस्वी काम हे आज अमित शहा यांनी या कायद्याच्या अनुसरून केलेलं आहे. मुळात देशामध्ये इतकी मोठी आर्थिक मंदी, अजून आपल्याला आर्थिक मंदीला सामोरं जायचंय आणि त्याच्या अगोदर लोकांचं लक्ष दुसरीकडे जावं यासाठीचा सगळा मला तरी खटाटोप हा तोच दिसतो. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यामधले नागरिक तिकडचे इकडे येऊ शकतात, मुसलमान सोडून. मुळात 135 कोटीच्या देशाला अजून माणसांची आवश्यकता आहे का? जे इथे आहेत त्याचीच सोय लागत नाहीये.
म्हणजे संपूर्ण देशभर जर समजा आपण बघितलं तर लोकसंख्येमुळे सगळ्या सिस्टीम्स आपल्या फेल गेलेल्या आहेत आणि त्याच्यात हे नवीन टूम काढायची की या देशामधले ते इकडचे नागरिक पण इकडे येऊ शकतात आणि त्यांना भारताचं नागरिकत्व दिलं जाऊ शकतं, कशासाठी मला कळत नाहीये. तो कोणत्या का धर्माचा असेल, पण हे बाहेरून घ्यायची गरज काय आपल्याला? हे या देशामधले जे कोणी मुसलमान जे नागरिक आहेत, जे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या इथे राहत आहेत, त्यांना खरं तर असुरक्षित वाटण्याचं काही कारणच नाहीये. पण हे जे मोर्चे निघतायत, या ज्या सगळ्या गोष्टी निघतायत, याच्यामध्ये भारतातले इथे पिढ्यानपिढ्या राहणारे मुसलमान किती आहेत, बांगलादेशामधनं आलेले किती आहेत, पाकिस्तानामधनं नेपाळच्या मार्गे आलेले किती आहेत, हेही तपासणं तितकंच गरजेचं आहे. आणि भारत म्हणजे काही धर्मशाळा नाहीये. हे काही घडलं महाराष्ट्रामध्ये, हा महाराष्ट्राच्या मतदारांचा अपमान आहे. आणि आज कोणी कोणाला मतदान केलंय, कोण कुठे सत्तेवरती बसलेत, कोण कोणाबरोबर गेलेले आहेत, हे मला असं वाटतं महिना दीड महिना महाराष्ट्राने खूप ऐकलं, खूप वाचलं या सगळ्या याच्यामध्ये. पण अशा प्रकारची प्रतारणा करायची, मग ती भाजपनेही केली, शिवसेनेनेही केली, काँग्रेस राष्ट्रवादीचं काही विचारलंच नको. निवडणुकीसाठी म्हणून ज्यांनी पक्षांतर केली होती त्यातले बरेचसे पडले, किंबहुना महाराष्ट्रातल्या नागरिकांनी, जनतेने त्यांना पाडले. अशा प्रकारचा धडा शिकवणं जनतेने हे गरजेचं होतं, ते दाखवून दिलं. मला असं वाटतं की ती अत्यंत चांगली गोष्ट होती आणि इतकी चांगली गोष्ट जनतेने केल्यानंतर ह्या लोकांनी सत्तेसाठी प्रतारणा करावी याच्यासारखं दुर्दैव नाही. अशा लोकांना लोकांनी जागा दाखवून दिली, जनतेने जागा दाखवून दिली आणि दाखवून दिल्यानंतर पुढे आपल्या नशिबामध्ये हे असं वाढून ठेवलं जाईल ह्याची काही कल्पना लोकांना नसेल. पण एक निश्चित सांगतो की ह्याच्यातनं लोकांमध्ये नाराजी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आहे आणि ह्याचा परिणाम कदाचित येणाऱ्या पुढच्या निवडणुका ज्या आहेत या निवडणुकांच्या मतदानावरती पण याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. तर 24 तारखेनंतर ज्या काही प्रतिक्रिया आहेत, बाप माणूस, चाणक्य माणूस, हे 23 तारखेला कोण बोलत नव्हतं, बरोबर की नाही? आणि 24 तारखेच्या नंतर 25 तारखेपासून देवेंद्र फडणवीसांबद्दल जे बोललं जातंय तेही 23 तारखेला बोललं जात नव्हतं. त्याच्यामुळे आपण जे नेहमी म्हणतो ना की यशाला बाप खूप असतात, हल्ली मी ते नवीन काढलंय मी ते, यशाला बाप खूप असतात आणि पराभवाला सल्लागार खूप असतात.
राज ठाकरेंची मतं आपण ऐकली. इकडे राष्ट्रवादीचे नेते अजित पवार आज त्यांच्याच सरकारवर चांगलेच संतापले. मंत्रिमंडळाचा विस्तार करू नका असं कुणी सांगितलं होतं असा सवाल त्यांनी विचारला. एकही मंत्री सभागृहात नसल्यामुळे अजितदादा संतप्त झाले. विरोधकांच्या टीकेमुळे 6 पैकी एक तरी मंत्री सभागृहामध्ये पाहिजे असं अजित पवारांनी म्हटलंय. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी कर्जमाफीच्या बद्दल सकारात्मक निर्णय होऊ शकतो असे संकेत सुद्धा त्यांनी दिलेत. मंत्रिमंडळ विस्ताराचा अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे. नवीन वर्षांच्या पूर्वी विस्तार होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. तसंच आंदोलन करा पण शांततेत करा असं आवाहनही त्यांनी केलं.
नाही होणार आहे पण कोण म्हणलं, होणार नाही पण कोण म्हणलं? हे का काहीही घडू शकतं. विदर्भामध्ये अधिवेशन असल्यामुळं विदर्भाच्या बाबतीमध्ये आणि एकंदरीतच राज्यातील शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुरुवातीलाच हे सरकार येताना आम्ही सकारात्मक आहोत ही भूमिका सातत्याने मुख्यमंत्र्यांनी मांडली, बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मांडलेली आहे आणि आजपर्यंतची तशी परंपरा आहे. लोकांचंही लक्ष असतं की बाबा काय पॅकेज कशा पद्धतीचं मिळतंय, काय मिळतंय. शेवटी हा सर्वस्वी अधिकार राज्याच्या प्रमुख या नात्याने उद्धवजींचा आहे, परंतु मला जो काही अनुभव काही दिवसातला त्यांचा आलेला आहे ते पाहता काहीतरी सकारात्मक बाबी आपल्याला ऐकायला मिळतील, सकारात्मक निर्णय झालेला आपल्याला पाहायला मिळेल. नवीन वर्ष सुरू व्हायच्या आधी विस्तार झालेला असेल, शेवटी तोही अधिकार पवार साहेबांचा, सोनियाजींचा आणि मुख्यमंत्री महोदयांचा आहे. आमच्या पक्षामध्ये कोण उपमुख्यमंत्री करायचं आणि कुणाला जबाबदारी द्यायची हा सर्वस्वी अधिकार राष्ट्रीय नेते आदरणीय पवार साहेबांचा आहे. त्याच्यामुळे साहेबच याच्याबद्दलचा निर्णय पक्षप्रमुख म्हणून घेऊ शकतात. आणि कालही मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलेलं, मी पण आज आवाहन करेल की महाराष्ट्रातल्या ज्यांना कुणाला अशा ह्या सगळ्या काहींचा पाठिंबा असू शकतो, काहींचा विरोध असू शकतो, ज्यांना विरोध करायचा आहे त्यांनी शांततेच्या मार्गाने तो त्या ठिकाणी विरोध करावा. नक्की काय झालेलं आहे, काय घडणार आहे, कोर्टात पण ती मॅटर त्या ठिकाणी गेलेली आहे. शेवटी न्यायव्यवस्था ही सर्वोच्च आहे. ह्या सगळ्याचा विचार करून ह्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालावं. कुणी ह्याच्यामध्ये राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करू नये. ह्या